उर्दू घर सोलापूर येथे महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना व शिक्षण विभाग जिल्हा परिषद सोलापूर यांच्या विद्यमाने राष्ट्रीय उर्दू दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उर्दू विस्तार अधिकारी अतहर प्रवेज दफेदार, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर श्री कादर शेख साहेब, विस्तार अधिकारी श्रीमती दौलत बी आपा, तसेच मार्गदर्शक म्हणून संघटनेचे राज्य अध्यक्ष एम ए गफ्फार साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमात उत्कृष्ट अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच उत्कृष्ट शाळा व्यवसाय समिती यांनाही सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मसूद आलम सिद्दीकी, जिल्हा सचिव श्री चौधरी, श्री राजू बेपारी, श्री कोरबू व इतर अनेक पदाधिकाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री फहीम यांनी तर आभार प्रदर्शन श्री कोरबू सर यांनी मानले.